आम्ही इथे सहपद पदाधिकारी शिवसेना गटाचे इथे उपस्थित आहोत. तिरोडा नगरपरिषदमध्ये हद्दीमध्ये येणारा गार्डन शहराच्या बीचोबीच असल्या कारणाने इथे घाण पुष्कळ आहे और याला लागूनच इथे अंदरमध्ये अ, अंगणवाडी आहे नगर परिषद. तिथे लहान लहान मुलं आहेत, आजूबाजूला पाणी साचलेलं आहे. इथे सुवर पडली आहे दोन तीन दिवसापासून, जी वास येत आहे, तर कुणी नगरपरिषदचे कर्मचारी इथे येत नाही आहे, दुर्लक्ष करत आहेत. त्याची कारवाई झाल्या पाहिजे.
आज तिरोडा तालुक्या तिरोडा तालुक्यामध्ये जो नगर परिषदच्या हद्दीमध्ये जो गार्डन गार्डन आहे, जो गार्डन आहे, हा आपण परिसर पाहू शकता का किती घाण कचरा साचलेला आहे आणि पाणी साचलेलं आहे. लहान लहान आपण पाहू शकता, हे असे चिमुकले लहान लहान मुलं इथं येतात आणि एवढे लहान लहान मुलं येतात यांची प्रकृती ह्या सांडपाण्याच्या कारण किती त्रासदायक असेल आणि बिघडू शकते. तुम्हाला पण याची जाणीव पाहिजे की ह्या नगर परिषदच्या सीओला एक लज्जा, थोडी लज्जा आली पाहिजे ह्या विषयामध्ये की लहान लहान मुलं लहान लहान मुलं ती ह्या अंगणवाडीमध्ये येतात आणि सीओच्या कार्यभार असून सीओ याच्यावर दुर्लक्ष करत आहे. पाहू शकता की इथं सांड पाणी साचलेलं आहे, किती साचलेलं आहे, पूर्ण कुठून पाणी जायच्या अ, आपण पाहू शकता की पूर्ण पाणी की कशा पद्धतीने पूर्ण गार्डन भर सांड पाणी साचलेलं आहे ना, गार्डन कशा पद्धतीच्या व्यवस्थित आहे की नाही पाहू शकता. आणि इमारत पाहाल तर अ, चार साल, पाच साल, सहा साल पूर्वीचेच बनलेले आहेत, परंतु निकृष्ट दर्जाचे बनलेले दिसत आहेत. कारण आताच पाहिलो आपण, तिथं हात लावता बरोबरच एक भीम आहे तो तुटलेला आहे आणि अशाच पद्धतीने पूर्ण कारभार इथं अ, चालू आहे. आणि मासाचे तुकडे म्हणजे एक अ, डुक्कर सुवर फेकलेला आहे की मरलेला आहे तो माहिती माहिती नाही आपल्याला, पण तिथली वास ह्या इथे पर्यंत येतो आणि लहान चिमुकल्यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न या सीओचा आहे, नगर परिषदेचा आहे असं मला वाटलेलं आहे. अशा पद्धतीचे कार्य होत असतील तर आम्ही सीओच्या नगर परिषदेत जाऊन आम्ही आपल्याप्रमाणे कार्य करू. मग कोणी प्रशासकीय अ, अधिकारी आम्हाला याबद्दल काही बोलेल नाही याची खात्री घ्यावा. आणि अशा पद्धतीचे जरच काम राहिले की घाणेरडं इथं अजून मला मॅडमच्या जरिये माहिती पडली का इथं खूप प्रेमप्रसंगवाले अ, जो छाया नाबालिक मुली आणि मुलं इथं प्रेमप्रसंग घडवायला इ- येतात असा मॅडमच्या पण बोलणं होतं आणि ह्या मुल्यावाल्यांच्या पण बोलणं होतं. आणि इतका घाणेरडं कार्य इथं चालू आहे तरी याची दक्षता लवकरात लवकर प्रशासनाने घ्यावं, नाहीतर आम्ही शिवसैनिक म्हणून आपली ठाम भूमिका घेऊ. त्यानंतर
उठाऊ क्या?
चालू
इथून नगर परिषदेचे प्रश्न खतम झालेले आहेत नाही, कारण ह्या जो गार्डन आहे इथला एकच प्रश्न संपलेला आहे. आता जो डुकरीचा प्रश्न होता, परंतु इथले घाण पाणी साचलेला ह्या याच्या पण दक्षता लवकरात लवकर घ्यावी.
तेच तेच ते फोटो उचलत आहे, ते गाडीमध्ये नेत आहे,
ते पहा, त्यांनी साफ करून आता त्या डुकरीला उचलले आणि नगर परिषदेच्या गाडीमध्ये नेत आहेत.
नेत आहे.
आणि ह्यानंतर पाहू शकता की स्विमिंग पूलच्या नावावर किती कितीतरी पैसा शासनाचा हडपण्याचा प्रयत्न केला आणि स्विमिंग पूल बनव बनवायचा प्रयत्न, ती बिल्डिंग हे इमारत पाहू शकता की पाच साल अगोदरची हे बिल्डिंग आहेत की यांच्या जर्जर परिस्थितीमध्ये पाच सहा सालमध्ये हे जर्जर परिस्थितीमध्ये बिल्डिंग हे झालेले आहे.
गार्डनच्या नावावर गंदगी आहे. इथे
आणि जो पण इंजिनियर असेल आणि अधिकारी असेल असे का कार्याला सं त्यांना असे कार्यासाठी
कामं पण इथे चालत आहेत. मॅडमच्या म्हणणे म्हणणं आहे की अंगणवाडीचे जे मॅडम आहे की ते प्रेम प्रकरणचे मुलं मुली शाळेचे इथे येतात, इथे गलत कामं करून चालले जातात, तर प्रशासन इथे लक्ष देत नाही आहे.
इथं लाखोची निधी विकासाच्या नावावर लुटमार आहे आणि सरासर हा गलत आहे. नगरपालिकाचे जे कर्मचारी आहेत ते सुद्धा याच्यामध्ये सामील आहेत. यांच्यामध्ये मोठे मोठे हस्ती सामील आहेत ज्यांना निधी येऊन त्यांनी तात्पुरता आणि झुटे जे कामं आहेत, काही जे गंध डिफाल्टर काम ते करून निधी शासनाची हडप करून बसलेले आहेत. अशा लोकांना तत्काल निलंबित करावा, कर्मचारी असोत चाहे याचे अधिकारी असोत.
अधिकारी
आणि जर ठाम भूमिका जर काम नाही करतील याच्यावर कारवाई कलेक्टर सुद्धा दुर्लक्ष करणार तर आम्ही मोर्चा काढून नगरपालिकावर ताला बंद करण्याचं आवाहन करणार.
ठेकेदार.
शिवसेना मागे राहणार नाही. या संदर्भामध्ये गंभीरतेने विचार करून वरिष्ठ अधिकाऱ्यांना लक्ष द्यावा आणि या गार्डनची मरामत करून सरी. आणि येथं अंगणवाडी सुद्धा आहे आणि येथे सर्वात जास्त गंदगीचा पेस आहे बनून आणि तो महामारीचा साम्राज्य बनून हा निकृष्ट दर्जाचा तयारी झाली आहे. आणि हे नगरपालिकाची चांगल्या प्रकारे भूमिका निभावून राहिली आहे, कारण लोकांना विकासाच्या नावानं शासनाला मूर्ख बनवून या तेवढ्या नगरपालिकामध्ये लुटमार चालू. तर ज्या काही गोष्टी आहेत ह्या सर्व आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून मी तालुका प्रमुख शिवसेना मनोज भांडारकर, शहर प्रमुख नितीनजी मानकर, गोरेगाव विधानसभा समीरजी गबने आणि सांगत आहो का या पद्धतीचा लाईव्ह व्हिडिओ बनवत आहो आणि याच्यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांना लक्ष देऊन ठामपणे काम करावे. नाही करणारे आठ ते पंधरा दिवसात रिकव्हरी नाही मिळाली तर आम्ही नगरपालिकावर हल्लाबोल आंदोलन करणार.
जय शिवसेना, जय महाराष्ट्र.
जय शिवसेना, जय महाराष्ट्र.